म्हणतो भेटला जावा मी पुण्यात, मला अध्यक्ष करावं घरात. असं एक एक नंबरच ही माझं घरच सरकार. कस काय आज झोपीतनं उठून लागलंय करायला.
खाल्लं की तुम्ही शिळाला
सकाळ सकाळी शिळ खाल्लं, काय करायचं काही कळना. अग पळल तुला का वाग, मला जाया लागल पुण्यात.
बंद करा तुम्ही व्हिडिओ, ते बंद करा. येण्यासारखं काय असलं कसलं करताय वा, चेष्टा मस्करी सुचत नाही.
अगा अगा मित्रांनो बघा कशी मला बंद करा म्हणते व्हिडिओ, मला बंद करा म्हणते व्हिडिओ.
बंद
बंद नसतो करत मी. आहा. तर दोस्तानं बघा चपात्या चालू आहे त्या बघा. काय करायचंय, सकाळी खाल्लं शिळ, आता उठली कसं तर आपलं झोपेत आपलं काय करायचं, अशक्तपणा आल्या का झालाय तिला. आठ दिवस झाला ताप येतो, ही अंगाव काढण्याची लक्ष नाही ती बघा. काय करायचं, अंगाव काढू नका, सगळं चांगलं होतंय, पण ही दोन रुपये वाचवाय जाते, पण दोन रुपये घालवते. काय करायचं, त्याला लाव चपाती लाव.
लावले
नाही लक्षात राहणार मी सांगतो आज, तुझ्या लक्षात राहणार नाही.
लक्षात कसं राहत
आवाज बिवाज पाक बसून गेला जाग्यावर, पाक पिकळूनच गेली. काय मोठं लाकूड लावलंय ग
एका लाकडा झाला.
त्याच्या आईला. त्याच्या मी असले पहिल्या काळात मी असले ह्याच्या शंभर पोती लाडू करत होतो.
आता काय तर म्हातार झाला
मोकळ्या डास राहणार म्हणा की. <laughs> तर सध्या बघा मी हसवण्याचा हिला प्रयत्न करत आहे, कारण कसं आहे माहित आहे का, माणूस सतत एका वेचीत राहिल्यानंतर मग हे असं लाटा येत नाही, म्हणून मी हसवण्याचा प्रयत्न करतोय. मॅडम, ओ मॅडम, टक्कर में टावर लेने का?
हा,
हम्म
बिल भेटला नाही,
टावेल टावेल किधर गया टावेल?
ओलं झाल्या तर तिकडं पोरांच्या अंगापासून.
गॅस नाही काय नाही, संपलंय सगळं बघा. चुलीवर करायची वेळ आली आहे.
आता गॅस संपून महिना झाला,
एक महिना कंप्लीट झालं गॅस संपून. टँकरवाला आला पाणी घेऊन इकडून.
घेऊन नाही आपल्याच तळ्यातलं न्यायला आला.
अरे का टँकरवाले का म्हणतोय? टँकरवाला भरत असला अध्यक्ष
आवाजाला बियाला
माझ्या आवाजाला प्याला.
बियाला आवाजाला
<laughs> आईला आवाज आपला खणखणीत आहे. मी सुद्धा आजारी आहे पण मी सुट्टी देत नाही. खाल्लेला आहे ना, चटणी भाकर खाल्लेली आहे. आईनं माझ्या सांभाळलंय चांगलं लहानपणी.
तर त्यावेळेस का आता पोटात राहिलं का वरटायचं मला?
काय ग, शरीर आपलं तंदुरुस्त ना, आजार जरी असला तर आजाराला मात करण्याची ताकद या निलेश रावच्यात आहे. कळलं का? सहजासहजी नमनातला माणूस नाही, कधीच नाही, नमणार बिन नाही. डोळे वटरून बघू नको अशी.
मला भेटायचं तुम्ही.
लय भारी हसतीये ग, कळीच पडतीये गालाव डायरेक्ट तुझ्या.
होय, गाड मला घेत.
गोड लय भारी दिसते तर लय भारी असतो. हँडसम हँडसम दिसते अशी.
हँडसम तुम्हाला कॉलेजातल्या जावा की तिकडे रस्त्याला पुरी दिसते ते हँडसम.
नजर बिजर लागलय बया, मी तर तुझ्यापेक्षा किती चिकन आहे.
होय, तुम्हालाच नजर लागत आहे.
मग
लाकूड एकच घातलंय, सरपण बी आणलं नाही. काट लागल्या गोळा करून चार.
अनुराधव पाणी आण बाय मला, तांब्या धुवून आण चांगला. जळणाची सुद्धा कमतरता झाली.
काय करा
काय एकेकाळी असं टॉयलीभर जळण होतं.
राहिलं का?
ज्या वेळेस माझी आई घरात होती त्यावेळेस असा ढीग लागलेला होता जळणाचा, आणि आज ती ढीग संपून दुसरा एक ढीग काढून दिलता जेसीबीनं, ती ढीग सुद्धा संपवला तुम्ही.
हा बी नाही, पाणी तापवायलाच मध्ये थंडीच्या दिवसात गेलं. तेव्हा हिटर आणला असता तर कशाला ठेवत राहिला असता.
मग का
जळान आता राहिला असतं तसं शेड मध्ये तर मी केवढा मोठा
पण मला काय म्हणायचं, ही एकच लाकूड कसं काय जळतं या
वारं लागलं का ते
असल्या वाऱ्यात पाऊस चालू आहे. वार दिसतोय मित्रांनो, हो का, ही वार दिसतंय, वार कसलं वार सुटले हो का, ही दिसतंय का हातापासून माझ्या, हो का ही ही हातापासून सगळं वारच आहे. हो का, हो का, हो का, हात सुद्धा हात सुद्धा माझा हलतो या.
वारं दिसत का?
अरे किती वार म्हणायचे या आईला ह्या वाऱ्याच्या. हो का, हात सुद्धा ह्या वाऱ्यानं माझा हात सुद्धा हलतोय.
वारं आलं का लई
हो का, लका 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 लगा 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 लगा. आता काय खरं नाही, लय जाळ लागला रे. लगा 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 लगा.
जाळ दिसत नाही होणार ना
आईला काय धूर निघायला लागलाय रे. आईला चुलीत नाही निघतोय काय रे.
चपाती.
आय तर ह्याच्या आईला ह्याच्या आता र थोडंफार निघाय सोड, लयच निघायला लागले रे.
तुम्हाला मला वाटतं आज काय झालंय
धतिंग लागले, धतिंग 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 कशाला म्हणते ती?
काय माहिती.
सरगर साहेब ये जेवाय खाट टचून शिळ खाल्ले सकाळी, आता ताज केलं ये.
शिळ्या चपात्या रात्री केल्या होत्या,
ढिल्ल पडाय नाही खायला.
अजून आहे त्या पाच सहा. आता ही संध्याकाळपर्यंत ह्यातल्या खावायचं.
तीन चपात्याची भूक असली तर चार खायच्या रिटून.
सकाळी शिरा केला पुरींनी बी डब्याला, तीच न्यायला खाल्लं गोड शिरा.
अंकिता अनुष्का गेल्या शाळेला सोडून आलो आत्ताच.
तुम्ही खाल्लं शिरा आणि कालवण.
आपण काय आपल्याला शिळे पिन चालते ताजं म्हणजे जवळ शिळे असो नाही ताजा असो, अन्न नाही ना विषय संपला.
मग रात्री जरा जास्त केलं तर ते गोळ्या खाल्ल्या, ते झोपले, ते जागच आली नाही आज.
पावरच्या गोळ्या द्या म्हणा.
आणि कसले त्या मुलकाच्या गोळ्या दिल्या त्या ढीगभर
आईला तुला चपाती कधीपासून टाकायला लागली ग?
जलामल्यापासून.
आता राह लगेच कशी काय तापली ती?
साईडला गेली ती, आत वडून घेतली.
अगं आम्ही एक दिवशी करायला सारखंच मोडायच ती. असं क गेलं चार वेळा चपाती मोडली एक.
तिला रोज करावं लागतंय तेव्हा येतंय. वगैरे आबा माहित आहे का हे माझा आजोबा
आईला लय आज तुझा लयच आवाज गुळचळायला लागला ग.
ते कसलं करते ते भाकरी सुद्धा धबा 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 बडावते.
नेमकं तूच तर बोलते ना?
नाही, शेजारीन बोलती, शेजारीन बोलती.
आ शेजारीन आईला तरी म्हणलं काल कसं काय चपाती इकडे लागली त्या
चांगल्या लागल्या होत्या का वांगाळ?
लय भारी लागली होती अगं.
हा.
अनुराधा माझी अनुराधा हाय कर हाय कर हाय हाय कर हाय.
हाय.
कशी आहेस तू? कशी आहे? बरी आहे म्हणाव.
आली.
तोंडातलं बोट काढ. बरी आहे म्हणाव.
वाली.
तू शाळेला गेली का नाही? तुला नाही लावलं आहे ना? आजारी आहे अनुराधा आमची,
अनुराधा कायमच आजारी आहे तुमची. शाळेला जायचं म्हणलं का आजारी पडते. मनानं लावली, मनानं लावली मिठी आता.
लहान आहे. मग अनुराधा बिन माहीत जाणार की आहे ना का अनुराधा?
अनुराधा अनुजाला खेळवती है ना. अनुजा साऱ्यात आगाव आहे.
कना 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 कर, तुला आज ही घेऊन येतो. काय म्हणते ती? हम्म, मलई घेऊन येतो. मलई
मग मला काय सुद्धा खायला ज्यावेळेस मागल त्यावेळेस मिळायचं नाही, ज्यावेळेस खा वाटत नाही त्यावेळेस आणायचं.
मलई <laughs> आईला
दुखण्यात माणूस असल्या पण चारी चीज हे आणू का ते आणू का करते ते.
चांगल्यापणे खा वाटत नाही हे खा वाटते बरं, आता खा वाटत नाही.
आता सोनं जरी आणलं तरी खा वाटत नाही.
तर दोस्तानो अशा प्रकारे चालू आहे बघा आज संध्या दुपारी पाक साडे अकरा वाजता आमचा स्वयंपाक. भर ऊन पडलंय बघा. सूर्य तुम्हाला दाखवतो.
आलाय मस्त टकोरी वालाय, टकोरी वालाय मस्त.
आ टक्कोरी टक्कोरीवाला आहे. तर चला आमचा असंच चालू आहे दादा, उन्हाचं गॅस संपलाय, हाल चालू आहे इथं. बाय.